दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन येथे हजर येऊन त्यांच्या राहत्या घरातून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कपाटात ठेवलेले सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र चोरी केल्याबाबत फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल आहे दाखल गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांनी गुन्हे पथकास पथका सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या त्यावरून गुन्हे पथकाचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी सदर घरी घरकामासाठी येणारी महिला अंजली रवींद्र निकम राहणार नाशिक रोड ही ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने सदरची चोरी तिचा मित्र राहुल गणेश जाधव राहणार गांधीनगर झोपडपट्टी जेल रोड नाशिक रोड यांच्या सांगण्यावरून केली असल्याची कबुली देऊन चोरी केलेली सोन्याची मंगलसूत्र ही तिच्या मित्राकडे ठेवलेले असल्याचं सांगितल्याने सदर गुन्ह्यात दोन्ही आरोपितांना अटक करून त्यांनी चोरी केलेले दोन लाख दहा हजार सहाशे रुपयांचे एकूण सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र हस्तगत केले स्टार वन महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी इरफान पठाण नाशिक पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सौ प्रतिमा महेश खैरनार वय पासष्ट वर्ष यांनी दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचे घरातून तीन मंगलसूत्र चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती त्यानुसार पोलीस ठाण्यात बी एन एस कलम तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यात आरोपी बिस्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञातिस्माविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला होता त्या गुन्ह्यात तपासादरम्यान उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे आणि त्यांची टीम यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी काम करणारी घरकाम करणारी महिला तिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला पोलीस अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली त्यावेळी तिने सदरचा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे दिल्याचे तिने तपासात सांगितले त्यामुळे त्यावरून त्या राहुल गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली तपास केला तर त्याने हे तीन सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत त्याची अंदाजे किंमत दोन लाख दहा हजार सहाशे रुपये असून ते सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र आहेत सदरची कामगिरी करण्यासाठी माननीय पोलीस उपाय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर माननीय पोलीस उपायुक्त झोनटू शकतो श्रीमती मुलिका राऊत मॅडम मान्य सहायक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्री डॉक्टर श्री सचिन बारी सर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या त्या टीमने ही कामगिरी केलेली आहे याच तसेच या कामगिरीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन त्यानंतर पोलीस हवालदार इम्रान शेख पोलीस शिपाई सूरज गवळी सौरभ लोंढे सुनील गायकवाड गौरव गवई, अनिल शिंदे जयंत शिंदे आणि महिला पोलीस शिपाई मयुरी विजकर यांनी सहभाग घेतला होता या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवारदार विनोद लखन हे करत आहेत